श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मरण अटळ आहे आणि हा एक विश्वाचा नियम आहे. प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस तर मरावेच लागते. आपण जन्म घेतो, कधीतरी संपणारे हे आयुष्य सुरू तरी का करायचं बरं मग? तर मरण आधीच ठरलेलं असेल तर हा देवाने आपल्याशी विनोद केला आहे का, किंवा त्यामागं काही रहस्य आहे का? जन्म आणि मृत्यू याच्यातलं हेच आपण अदृश्य दर्शन आज पाहणार आहोत, जे तुम्हाला विश्वाच्या टोकापर्यंत घेऊन जाणार आहे. तर तुम्ही जन्माला आलात म्हणजे मरणारच, मग मरायचंच असेल तर जन्माला का बरं यायचं, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी जे काही पाच कारणे आहेत ते सुद्धा आपण पाहूया. पहिलं कारण म्हणजे आत्मा पुनर्जन्म घेतो का? दुसरं म्हणजे कर्मसिद्धांतानुसार मरण टाळता येतं का? तिसरं आहे मृत्यूचा उद्देश काय आहे, ती शिक्षा आहे की संधी आहे? चौथा आहे जन्म फेऱ्याच्या पलीकडं काय आहे? आणि पाचवा आहे आयुष्य हे खरं सत्य आहे का, जे तुम्हाला शेवटपर्यंत समजणार नाही. मग तेच आप आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे की आत्म्याचा पुनर्जन्म होतो का? तर सनातन धर्म आपल्याला सांगतो आत्मा कधीच मरत नाही. मग प्रश्न असा पडतो की आत्मा जर अजरामर आहे, अमर आहे, तर मग तो जन्म का घेतो? हा देह तो का स्वीकारतो? त्याचं उत्तर काय आहे? तर कर्म हे त्याचं उत्तर आहे. आत्मा हा अनंत प्रवासावर आहे. प्रत्येक जन्मात हा एक टप्पा तो पूर्ण करतो. जसं नाटकात एक पात्र बदलतं ना, तसंच आत्मा हा प्रत्येक जन्मात नवं शरीर धारण करतो. पण तसं तो काय करतो, तर त्याला अधुरी कर्म पूर्ण करायचे असतात. आत्मा हा एक विद्यार्थी आहे आणि हे विश्व म्हणजे त्याचं विद्यापीठ आहे. जसं शाळेत पास होण्यासाठी आपल्याला अनेक परीक्षा द्यावी लागतात ना, तसेच आत्माला सुद्धा शुद्ध होण्यासाठी, मोक्षापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक जन्म हे घ्यावे लागतात. दुसरं आहे कर्म. कर्म म्हणजे काय? तर तुमच्या विचारानुसार, तुमच्या कृतीनुसार आणि तुमच्या इच्छाचा परिणाम म्हणजेच कर्म आहे. तर कर्म म्हणजे बीज आहे, ज्याचं फळ तुम्हाला या जन्मात किंवा पुढच्या जन्मात भोगावं लागतं. एखाद्या आत्म्यानं पुनर्जन्मी एखाद्याला दुखवलं असेल तर ह्या जन्मी त्याला त्या दुःखाचं फळ हे भोगावं लागतं. किंवा एखाद्यानं दान, सेवा, जप, तप असं केलं असेल तर त्याला ह्या जन्मात सुख, समृद्धी आणि शांती मिळते. ह्याचा अर्थ असा नाही की आत्मा फक्त कर्माच्या बंधनात आहे. सनातन धर्म असं सांगतो की आत्म्याचा खरा उद्देश आहे स्वतःला ओळखणे. स्वतःला ओळखण्यासाठी हा जन्म मरणाचा खेळ हा खेळत असतो. भगवद्गीतेत कृष्ण सांगतात की आत्मा अमर आहे.
देह फक्त नाशवंत आहे. हा देह एक साधन आहे आत्मा आत्म्याच्या शाश्वत प्रवासाचं. हे साधन आहे, आत्म्याच्या कर्माचं चक्र आहे. आणि हे चक्र म्हणजे काय? आता तुम्ही म्हटलं असाल तर आता हे चक्र म्हणजे काय, ते आपल्यावर कसं प्रभाव टाकत असतं? तर तिसरं आहे तेच आहे कर्मसिद्धांतानुसार मरण टाळता येतं का? ते त्याचंच उत्तर हे आहे की कर्मसिद्धांतानुसार मरण टाळता येतं का? हा शब्द आपण नेहमी ऐकतो, परंतु कर्म म्हणजे चांगलं किंवा वाईट नव्हे. कर्म ही आध्यात्मिक प्रतिक्रिया आहे. तुम्ही जे बोलता, करता, विचारता त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यात दिसतोच. भगवंत गीतामध्ये सुद्धा भगवंतांनी श्रीकृष्णांनी सांगितलं आहे, कर्मण्येवाधिके, म्हणजे तुम्ही कर्म करता, तुम्हाला कर्म करण्याचा अधिकार आहे, परंतु फळाची अपेक्षा करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. याचा अर्थ असा नाही की कर्माचे परिणाम नाहीत. तुमच्या आयुष्यात जे काही घडतं, सुख असो, दुःख असो, यश असो, अपयश असो, मरणसुद्धा हे सुद्धा कर्माचं फळ आहे. मग येतो मग प्रश्न येतो की कर्माने मरण ठरत असेल तर कर्माने मरण टाळता येतं का? तर हो, कर्माने मरण टाळता येतो. मार्कंडेय ऋषीची कथा आहे. या या हे ऋषी मार्कंडेय ऋषींनी मृत्यू येणार हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी भगवान शिवाची प्रार्थना केली. तर भगवान शिवाची तपस्या केल्यानंतर त्यांना मृत्यूला टाळता आलं. परंतु हे प्रत्येकाला जमतं का? तर नाही ना. कारण मृत्यू हा कर्माचा भाग जरी असला तरी काहींना ते जमत नाही. कारण हे ऋषी मुनी हे संत होते, ते मोठे साधक होते. कर्मावर मात करून ते मृत्यूला थांबवत होते. तसं करणं आपल्याला शक्य नाही, कारण आत्मध्यान, जप, तप, आत्मज्ञानाद्वारे ते त्यांना थांबवत होते, परंतु ते आपल्याला करता येत नाही. जो स्वतःला ओळखतो, आपल्या कर्मबंधनाला तोडतो, तो तुमच्या मृत्यूच्या पलीकडे नक्कीच असतो. याचा अर्थ असा नाही की मृत्यू टाळणं हा खरा उद्देश आहे. मृत्यूला समजून घेणं हा खरा उद्देश आहे. कारण मृत्यू हा चा अंत नाही, तर तो बदल आहे. मृत्यूचा उद्देश काय आहे तर ते पाहूया. शिक्षा आणि संधी हा मृत्यूचा उद्देश आहे. मृत्यू हा शब्द जरी ऐकला ना तर मनात भय निर्माण होतं, परंतु सनातन धर्म सांगतो मृत्यू हा अंत नाही, ती एक अवस्था आहे, तो एक शेवट आहे, जो शेवट दुसऱ्या अवस्थेची सुरुवात आहे. जसं नदी सागराला मिळते तेव्हा ती संपत नाही, तर ती परिपूर्ण होत असते. तसंच आहे, मृत्यू ही शेवट आहे आणि त्याची अवस्था दुसरी अवस्था हा त्याचा अंत आहे.
तसं सांगायचं झालं तर आत्म्याचा पुढचा प्रवासाला जेव्हा निघतो ना, तो प्रवास तो कशासाठी करतो? तर मृत्यूचा उद्देश काय आहे? काही लोक मृत्यूला शिक्षा समजतात, परंतु सनातन धर्म सांगतो मृत्यू ही शिक्षा नसून ती संधी आहे. ती संधी कोणती बरं? तर ती स्वतःला सुधारण्याची आणि कर्माचा हिशोब मुक्त करण्याची संधी आहे. आत्म्याला खऱ्या स्वरूपाला जवळ येण्याची ती एक संधी आहे. सनातन धर्म सांगतो की जेव्हा मृत्यू येतो, आपण ज्यावेळेस मृत्यू येतो, ज्यावेळेस आपण मृत्यू समजतो त्यावेळेस आपण मृत्यूला घाबरत नाही, कारण मृत्यू हा आत्म्याला नवं शरीर, नवं आयुष्य आणि नवी संधी हे देत असतो. पण याचा अर्थ असा नाही की मृत्यू सोपा आहे. मृत्यू हे एक रहस्य आहे. याचं उत्तर फक्त अनुभवानंच मिळतं आणि त्याचा तुम्ही विचार नक्कीच करा. कारण मृत्यू जर संधी असेल तर ती आपल्याला कशासाठी मिळते? ती संधी आहे. ती संधी कशासाठी मिळते? तर ती संधी आहे आत्म्याच्या विकासासाठी. प्रत्येक जन्मात आत्मा काहीतरी शिकत असतो. हे शिकणाऱ्यांना हे शिकून त्याला पुढल्या जन्मात हा मोक्ष मिळतो आणि तो मोक्षाच्या जवळ हा जात असतो. चौथा प्रश्न म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्याकडे काय आहे? हा फेरा काय आहे? संसार चक्र. तर हा फेरा म्हणजे संसार चक्र. सनातन धर्म सांगतो की हे चक्र अनादी आहे. आत्मा ह्यात अडकलेला आहे. आत्मा हा संसारात अडकला आहे. जोपर्यंत तो संसारात अडकतो ना तोपर्यंत त्याला मुक्तीही मिळत नाही. मुक्ती म्हणजे काय? तर ह्या जन्म मरणाच्या चक्रातून बाहेर पडणं. मुक्ती म्हणजे खऱ्या अर्थाला, खऱ्याला स्वतःला ओळखणं आणि आपलं खरं स्वरूप जाणणं हेच मुक्ती आहे. तर ते आहे परमात्म्याशी एकरूप आहे. श्रीकृष्ण सांगतात की माझ्याशी एकरूप होतो तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून नक्कीच मुक्त होतो. परंतु हे एकरूप होणं कसं शक्य आहे? तर ते शक्य आहे ध्यान, साधन, सेवा आणि सातत्याचं आचरण यामुळे माणसाला मुक्ती नक्कीच मिळते. त्या मुक्तीचे मार्गाचे हे टप्पे आहेत. साधकांनी मोक्ष मिळवला तर त्यांनी यमराजाला सुद्धा एका साधकाने मृत्यूवर मात केली होती, म्हणजे त्या मृत्यूतून त्यांनी मोक्ष मिळवला होता. तो होता नचिकेता. ह्यांनी यमराजाकडून ज्ञान घेतलं. नचिकेताने यमराजाला विचारलं की मृत्यूच्या पलीकडे काय आहे? तर यमराजाने आत्म्याच्या शाश्वताचं सत्य सांगितलं आहे. मुक्ती म्हणजे स्वातंत्र्य. ते स्वातंत्र्य आहे कर्माच्या बंधनातून. ते स्वातंत्र्य आहे जन्म मरणाच्या चक्रातून दूर व्हायचं. तर प्रश्न हा पडतो की मग हा प्रवास कशासाठी?
आयुष्याचं खरं सत्य काय आहे? हा शेवटचा टप्पा आहे, ते आपण पाहूया. आयुष्याचा शेवटचा टप्पा म्हणजेच आयुष्याचा खऱ्या सत्याचा. जन्म ही शिक्षा नाही तर ती संधी आहे ते ओळखण्याचा. तर संधी कशाची? तर ती संधी आहे स्वतःला शोधण्याची, तुम्ही कोण आहात हे जाणून घेण्याची, तुमच्या कर्माला पूर्ण करण्याची आणि मृत्यूला नुसतं टाळण्यासाठी ही संधी नाही तर त्याला योग्य दिशेने स्वीकारण्याची सुद्धा ही संधी आहे. शास्त्र असं सांगतं, मृत्यू हा शेवट नाही तर तो एक दरवाजा आहे. तो दरवाजा आहे पुढच्या प्रवासाची सुरुवात. जसं आपण रात्री झोपून सकाळी लवकर नव्या उत्साहानं जागतो, तसा मृत्यूनंतर आत्मा नवा जन्म घेतो आणि तो नव्या आयुष्याचं सार्थक हे करत असतो. तर आता सार्थक कशात आहे? तर सार्थक हे आहे प्रेमात, सेवेत, सत्यात आणि आत्मज्ञानात. महाभारतात युधिष्ठिरला एक प्रश्न विचारला होता की जीवनातील सर्वात मोठं आश्चर्य काय आहे? त्यावर त्यांनी उत्तर असं दिलतं की प्रत्येकजण हा मृत्यूला पाहतो, मृत्यू हा शेवट आहे हे सर्वांना माहीत आहे, तरी पण तो दुसऱ्याचं वाईट का करतो? तर तो दुसऱ्यांचं वाईट का करतो? जणू तो कधीही मरणार नाही. हेच आहे आपलं अज्ञान. शास्त्र सांगतं की मृत्यूला घाबरू नका, त्याला समजून घ्या आणि जन्माचं ह्या सार्थक करा. मृत्यू हा शेवट नाही तर तो पुढच्या प्रवासाचा एक दरवाजा आहे. हा जन्म तुम्हाला मिळाला आहे तो स्वतःला शोधण्यासाठी आणि परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी. म्हणून जीवनातील सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे मृत्यू आहे, तरी पण आपण दुसऱ्याला वाईट वागतो, बोलतो, कारण तुम्हाला हे माहीत नाही की तुम्ही कधीतरी मरणार आहेच. हे तुमचं अज्ञान आहे. म्हणून तुम्ही हे अज्ञान सोडून द्या, सर्वांशी प्रेमाने वागा, स्वतःला ओळखा आणि त्या परमात्म्याशी एकरूप होण्याचा नक्कीच प्रयत्न करा. नाम जप, सेवा करण्याचा सुद्धा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.